बसणार घ्या, मोठा तर मोठा वर पडलाय.
अरे असू दे की, त्याला काय, मस्त आहे.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. मंदिरच लावायचं आहे, कारण खूप टायमापासून मंदिर आणलेलं आहे, अजून लावायला ते इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवलं तर तो काय यायला तयार नाही, त्याच्यावर वेळच नाही आहे बिलकुल पण. तर आता मंदिर काढलेलं आहे बाहेर आणि स्वतःच आज संतोष ड्रिल करून लावतायत मंदिराला. तर हे बाथरूममध्ये पण कपडे लटकवण्यासाठी नव्हतं, ते एक ड्रिल करून बसवून घेतले. आणि इकडे एक कोलगेट ब्रश ठेवण्यासाठी ते एक ड्रिल करून बसवायचं आहे. आणि इकडे हँड टॅवेल लटकवण्यासाठी हँड टॅवेल इथे लावायचं आहे, हँड टॅवेलसाठी.
ते छोटं लहान.
तर इलेक्ट्रिशियनला बोलून बोलून आम्ही थकलो. इलेक्ट्रिशियन काही येत नाही आमच्या घरी, त्याला वेळच नाही बिलकुल पण. मला आमच्या देवाचं मंदिर पण लावायचं होतं, कारण किचनवर ठेवलेलं आहे तर खूप स्पेस थोडं कमी होतोय, अडचण होतीये. तर त्याच्यामुळे फायनली आज मंदिर लावतायत आणि टीव्हीचं स्टँड वगैरे ड्रिल करून घेत आहेत संतोष.
बस कर. मला पेन्सिल किंवा पेन दे ना.
हो, थांबा, द्यालो पेन घ्या.
तर मी तुम्हाला सगळं बसवल्यानंतर सांगते किती कामं होते ड्रिलचे, इलेक्ट्रिशियनचे. ते सगळे कामं स्वतः संतोष केलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते एकसाथ सगळे. तर अजून चालू आहेत त्यांचे कामं. तर संतोष स्वतःच करतायत इलेक्ट्रिशियनचं काम. तर मी तुम्हाला दाखवते, त्यांना येते कारण त्यांचे मामा इलेक्ट्रिशियनच होते. तर आता बघा ड्रिल करतायत मशीन आणून.
उतर ना तू.
काय बघून करा रे, मागं शोकेस आहे. बस मागं होम थिएटर पडेल का बघा. मागं बी आहे. मागं दाखव. किती जवळून घेतो बघ दोन व्हिडिओ. तर फायनली लागलेलं आहे मंदिर. 2 मिनिटाचंच काम होतं बस. तर ड्रिल करून लावून दिलं संतोष, कारण त्या इलेक्ट्रिशियनला वेळ नव्हता बिलकुल पण आमच्या घरी यायला.
इकडे या, ते स्टूल घ्या, इकडे या, इकडे या.
तर त्याला कंटाळून आम्ही म्हणलो स्वतःच आम्ही करून घेऊ कामं म्हणून. खूप छोटे छोटे कामं घरातले अजून बाकी आहेत, झालेले नाही आहेत.
ते हे लावतो ना हँगर. हा मी पहिला याला लावा लागते. स्क्रूड्रायव्हर.
बसो. हात बाहेर करा, हात बाहेर करा. हा हा, बस.
बास रिपी गॉगल घाला खरं.
थांबा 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 तिकडं.
ते काय म्हणतात रे त्याला?
हे घ्या.
बेल आहे.
बेल लावायचं आहे का ते?
हे बसतात ठाक. तसं नाही, असं मारा ना आडवं. गेलं का?
अरे बिल कसला बघतो. लावू का?
हा लावा. थांबा. मारा, टाईट करा आता.
बसला बसला बसला.
टाईट करा ना आता.
थोडंसं लूज लाव, म्हणजे मागं पुढं करता येईल.
हा, चालेल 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 चालेल, मग डन डन. नाही कसं जरा आत.
तर हे बाथरूममध्ये पण कपडे लटकवण्यासाठी नव्हतं, ते एक ड्रिल करून बसवून घेतले. आणि इकडे एक कोलगेट ब्रश ठेवण्यासाठी ते एक ड्रिल करून बसवायचं आहे. आणि इकडे हँड टॅवेल लटकवण्यासाठी हँड टॅवेल इथे लावायचं आहे, हँड टॅवेलसाठी.
थांबा थांबा.
ए थांब ना बाबा.
अगं हे देतो, थांबा थांबा. अरे.
तर फायनली झालं आहे सगळं काम संतोषचं ड्रिल करून. हे एक शूज रॅक लावायचं होतं हे वर, कारण ते सोसायटीचे क्लीन करणारे येतात तर त्यांना खालनं पुसायला थोडं अवघड पडतं आहे, म्हणून हे व्यवस्थित लावलेलं आहे त्यांनी चप्पल स्टँड वर घेऊन. आणि हे मंदिर एक झालेलं आहे फिक्स. उद्या ह्याच्यात देव ठेवून देतो आम्ही. आणि एक हँड टॅवेल लावायचं होतं इकडे, हे एक लावलेलं आहे ह्याच्यामध्ये हँड टॅवेल. बेसिंगमध्ये हात धुतल्यानंतर हात पुसण्यासाठी पाहिजे होतं. आणि एक ब्रशचं लावलेलं आहे इकडं. आणि बाथरूममध्ये लावलेलं आहे कपडे ठेवण्यासाठी, कारण कपडे ठेवण्यासाठी जागाच नव्हती बिलकुल पण आंघोळीला गेल्यावर. तर खूप कामं होती, 3-4 सगळे काम कंप्लीट झालेले आहेत. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आणि कशापैकी व्यवस्थित लावलेत संतोष ते पण मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.